आपले म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांची पत्नी रुक्मिणी माता, या रुक्मिणी माताचे वंशज होते.
हां. हां. ओके.
हा, ते अजिंठाच्या आणि गुळवाड्याच्या ज्या लेण्या आहेत ह्यांच्यामध्ये जेवढ्या कलाकृती आहेत ना, या सगळ्या यांनी केलेल्या आहेत.
हां. ओके.
कोणी? वाकाटकांनी.
वाकाटकांनी. ओके.
हा,
आता यांनी साहित्य आणि कला क्षेत्रात काय काय योगदान केलं त्याच्याबद्दल काय इतिहासात आहे?
तर हा प्रवरसेन दुसरा याने ना अ, प्राकृत मरा अ, महाराष्ट्र भाषेमध्ये एक ग्रंथ लिहिला ज्याचं नाव होतं सेतूबंध.
अच्छा.
त्या प्राकृत महाराष्ट्राचं पुढे मराठीमध्ये रूपांतर झालेलं आहे त्या भाषेचं.
अच्छा. ओके. म्हणजे पहिले मराठी भाषा पहिले प्राकृत मराठी होती.
मा- अ, प्राकृत महाराष्ट्र. हा हा.
महाराष्ट्र अशी होती. नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश पाटील तुमच्या सगळ्यांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रकूट घराणं, चालुक्य घराण्याबद्दलचा इतिहास जाणून घेतला. आज आपण वाकाटक घराण्याबद्दलचा इतिहास जाणून घेणार आहोत. तर रोहन, वाकाटक घराण्याचा इतिहास काय सांगशील तू त्याच्याबद्दल?
म्हणजे आपल्या प्राचीन महाराष्ट्राचा जर इतिहास पाहिला तर प्राचीन महाराष्ट्रावर अ, पहिलं म्हणजे क्षत्रिय मराठा राजवंश कुठलं असेल राज्य करणारं तर ते होतं सातवाहन.
हां. अच्छा.
आणि या सातवाहनांच्या साडेचारशे वर्ष प्रदीर्घ राज्यकाळानंतर हे वाकाटकांचा जन्म झालेला.
ओके.
आणि महाराष्ट्राच्या विदर्भ भागामध्ये त्यांनी अ, काहीतरी इसवी सन दोनशे पन्नास ते इसवी सन पाचशे या काळामध्ये राज्य केलेलं आहे. आणि आपले म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांची पत्नी रुक्मिणी माता, या रुक्मिणी माताचे वंशज होते.
हां. हां. ओके.
हा, आणि या रुक्मिणी माताचे वंशज असं म्हटलं गेलं. आणि यांनी यांच्या म्हणजे अ, राज्यामध्ये अ, म्हणजे हे तर बलाढ्य आणि पराक्रमी होतेच, यांच्याबद्दल असा इतिहास आहेच.
हां.
पण यांच्या राज्यामध्ये यांनी ना अ, म्हणजे संस्कृत आणि प्राकृत महा- महाराष्ट्राची भाषा आहे तिला यांनी विशेष महत्त्व दिलेलं होतं.
हां, हां. अच्छा.
हा, आणि शिल्पकला निर्मिती ही जी गोष्ट आहे याला पण म्हणजे यांनी भरपूर महत्त्व दिलेलं.
हां, हां.
म्हणजे याचं एक्झाम्पल उदा म्हणजे आपण जर बोलायला गेलो तर जे अजिंठाच्या लेण्या आहेत आपल्या, त्या अजिंठाच्या लेण्या आणि गुळ अ, गुळवाड्या म्हणून एक लेण्या होत्या.
हां.
म्हणजे अ, मध्य प्रदेश आपला जो एरिया आहे, अ, राज्य आहे, हा, त्या मध्य प्रदेशमध्ये ना गुळवाड्याच्या लेण्या आहेत अजून पण.
हां, हां. आताच. हां. अच्छा.
ते अजिंठाच्या आणि गुळवाड्याच्या ज्या लेण्या आहेत ह्यांच्यामध्ये जेवढ्या कलाकृती आहेत ना, या सगळ्या यांनी केलेल्या आहेत.
हां. ओके.
कोणी? वाकाटकांनी.
वाकाटकांनी.
हा, पुढे जर बोलायचं झालं यांच्याबद्दल तर अ, म्हणजे यांच्याबद्दल अ, इतिहास जर अ, इतिहास अभ्य- अभ्यासकांनी जो अभ्यास केलाय त्या अजिंठ्याच्या लेण्यावरून केलायच, पण आंध्र प्रदेश अ, मध्ये पण एक ना एक स्तूप भेटलेला आणि त्या स्तूपानुसार ना यांचा मूळ पुरुष हा अ, म्हणजे वाकाटकच होता.
अच्छा. हां.
हा, आणि अजिंठाच्या ज्या लेण्यात किंवा इतिहास अभ्यासक काही अ, जे आहेत त्यांच्या मते अ, काहींच्या मते विंध्यशक्ती हा यांचा मूळ पुरुष होता.
हां. ओके.
म्हणजे थोडे मतभेद आहेत.
हां.
तर आंध्र प्रदेशच्या स्तूपानुसार कोण होता?
वाकाटक.
वाकाटक होता. आणि त्यांच्या मते अ, अभ- इतिहास काही इतिहास अभ्यासकांच्या मते असं होतं की जे वाकाटक होते हे ब्राह्मण होते आणि अ, विष्णुवृद्ध वंशाचे होते.
हां. अच्छा. ओके.
हा, पण काही इतिहास अ, अ, इतिहासक जे आहेत त्यांच्या मते असं आहे की हे क्षत्रिय मराठा राजवंशाचे होते.
अच्छा.
हा, म्हणजे का तर अ, सनातन वैदिक आर्य संस्कृतीनुसार जर बोलायला गेलं तर राजा हा कोण असतो? क्षत्रिय असतो.
क्षत्रिय असतो.
त्याच्यामुळे यांना क्षत्रिय मानलं जातं.
हां.
आणि जे अजिंठाच्या लेण्या आहेत त्यांच्यामध्ये यांची ना वंशावळ आढळते आणि त्या वंशावळ काहीतरी वंशकेतू बोलतात.
हां. अच्छा.
हा, आणि पुढे मग जर बोलायचं झालं यांच्याबद्दल तर यांच्यामध्ये ना म्हणजे यांच्या राजधानीबद्दल जर बोलायचं झालं तर यांची राजधानी विदर्भामधलं जे नंदीवर्धन म्हणून एक सुरुवातीला एक शहर होतं, जे आताचं नागपूर आपण बोलतो, हा, तर नागपूरला नंदीवर्धन नाव होतं.
हां. अच्छा. ओके. अच्छा.
ते नंदीवर्धन शहर यांची राजधानी होती. पण नंतर यांचा एक राजा होता विंध्यशक्ती, जसं मी बोललो, त्या विंध्यशक्तीचा मुलगा होता पहिला प्रवरसेन.
हं.
आणि या प्रवरसेनचा मुलगा हा प्रवरसेनचा मुलगा गौतमीपुत्र.
हां.
आणि पहिल्या प्रवरसेननं पुढे जाऊन यांची राजधानी ब म्हणजे शाखा आणखी एक वाढवली, म्हणजे राजधानी बदलली असं पण बोलू शकतो, किंवा शाखा ऍड केली त्यांच्यामध्ये
म्हणजे असं दोन दोन राजधान्या तयार केल्या.
तयार केले. म्हणजे काय त्यांनी आधी नंदीवर्धन त्यांची राजधानी होती नागपूर, आणि नंतर वत्सगुम म्हणून एक शाखा त्यांनी ओपन केली, म्हणजे आताचं विदर्भातलं वाशिम शहर.
हां. हां, हां. अच्छा.
हा, तर हे त्यांनी अशी राजधानी नंतर बदलली.
हां, म्हणजे दोन दोन राजधान्या असं का केलं त्यांनी?
म्हणजे होतं असं की जो पहिला प्रवरसेन होता, जो की विंध्यशक्तीचा मुलगा होता, आणि पहिल्या प्रवरसेनला आणखी एक म्हणजे त्याचा मुलगा होता, पहिल्या प्रवरसेनचा मुलगा गौतमीपुत्र.
हां. हां, हां. हां, हां.
त्या गौतमीपुत्राचा असं होतं का गौतमीपुत्राचा काही काळानंतर मृत्यू होतो, आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याचा म्हणजे हा पहिला प्रवरसेन काय करतो, त्या गौतमीपुत्राचा मुलगा असतो ज्याचं नाव होतं पहिला रुद्रसेन, त्या रुद्रसेनला गादीवर बसवतो.
ओके. हं. अच्छा. अच्छा.
हा, आणि होतं असं की त्या रुद्रसेनचा म्हणजे काका म्हणजे गौतमीपुत्राला भाऊ होता ज्याचं नाव होतं सर्वसेन, आणि या सर्वसेनला गादीवर बसवलेलं आहे, सॉरी कोणाला बसवलं, पहिला रुद्रसेनला गादीवर बसवलं.
हां. हां.
आणि सर्वसेन काय करतो की माझा पण हक्क आहे गादीवर असं बोलतो पहिल्या प्रवरसेनला जाऊन, आणि जाऊन बोलतो मग तेव्हा तो पहिला प्रवरसेन विचार करतो की म्हणजे काय करावं नाही का, मग तो आता यांच्यामध्ये भांडणं नाही व्हावी म्हणून दुसरी शाखा ओपन करतो.
हां. दुसरं ओके.
मग त्यांची आधी राजधानी होती नंदीवर्धन, जिथे पहिला रुद्रसेन म्हणजे गौतमीपुत्राचा मुलगा राज्य करतो आणि दुसरीकडे सर्वसेन राज्य करतो.
हां, हां, हां. राज्य करत. ओके.
हा,
म्हणजे भांडणं पण नाही येणार आणि राजधानी पण वाढल्या.
वाढल्या असं झालं.
हां. अ, त्यांच्यामध्ये म्हणजे वाकाटक घराण्यामध्ये असे कोणते राजे होऊन गेले ज्यांनी पराक्रम वगैरे गाजवला, त्याच्याबद्दल काय इतिहास आहे?
<coughs> सॉरी हा. तर होता असं की यांच्यामध्ये मी जसं नाव घेतलं पहिला प्रवरसेन,
हां, हां.
नंतर पहिला पृथ्वीसेन, नंतर दुसरा रुद्रसेन, त्याच्यानंतर राजा हरिसेन, असे भरपूर पराक्रमी राजे होऊन गेले.
हं. हं. हं.
आपण थोडक्यात त्यांच्याबद्दल जाणून घेऊ. बरं, एक राणी पण होऊन गेली, ते राणीने पण पराक्रम गाजवले, म्हणजे कर्तबगार राणी पण होऊन गेली, तिच्याबद्दल पण आपण बोलू.
हं. ओके. हां, हां.
तर आधी आपण पहिला प्रवरसेनबद्दल थोडं माहिती घेऊ.
हां.
होता असं की हा पहिला प्रवरसेन होता ना, हा विंध्यशक्तीचा मुलगा होता.
हां.
याने स्वतःला सम्राट म्हणून घोषित केलं आणि सम्राट म्हणून घोषित केल्यानंतर तो होता वैदिक धर्माचा अनुयायी, आणि त्याने चार अश्वमेध यज्ञ आणि एक मला ते वाटते वाजपेयी यज्ञ केला.
ओके. हां. अच्छा.
आणि हे यज्ञ केल्यानंतर त्याने काय केलं, जो बुंदेलखंड प्रांत आहे उत्तरेतला आपला, म्हणजे बुंदेलखंड कुठे आला, युपी आणि एमपीचा जो आपला बाउंड्री आहे त्याच्यामध्ये जी पर्वतरांग येते ना त्याला बुंदेलखंड बोलतात.
हां, हां. भाग आहे. हां. ओके. हां.
त्या बुंदेलखंडापासून ते यांनी दक्षिण हैदराबादपर्यंत प्रदेश जिंकला.
ओ, एवढा मोठा.
हा, आणि होतं असं की याने काय केलं, मग हा प्रदेश तर जिंकलाच, पण याचे शत्रू होते नागराजे.
हां.
ठीक आहे. आणि या नागराजांमध्ये ना आता होतं असं की याचा पहिला प्रवरसेनचा आणि नागराजांची दुश्मनी होती, पण याचा मुलगा होता गौतमीपुत्र.
अच्छा. हां.
हा गौतमीपुत्र जातो आणि त्या नागराजांपैकी एक राजा होता ज्याचं नाव होतं भवनाग, त्या भवनागच्या मुलीसोबत लग्न करतो.
अच्छा.
हा, आणि होतं असं आहे की यांची मग राजकीय युती होते आणि यांचे मग रिलेशन चांगले होतात.
<laughs> हां. अच्छा.
पण पुढे होतं असं की गौतमीपुत्र काही काळानंतर वारतो आणि त्याच्यानंतर मग मी जसं मगाशी बोललो की पहिला रुद्रसेन गादीवर बसतो.
हां. हां.
हा, मग रुद्रसेन जर गा रुद्रसेन गादीवर बसल्यानंतर आणि त्याने पंचवीस वर्ष राज्य केलं
अच्छा, तर पुढे पंचवीस वर्ष राज्य होतं.
राज्य केलं.
हां.
त्याच्यानंतर येतो गादीवर कोण, रुद्रसेनचा मुलगा पहिला पृथ्वीसेन गादीवर येतो.
हां.
बरं, हा पहिला पृथ्वीसेन पण एवढा पराक्रमी होता, याने काय केलं, आपल्या महा दक्षिण महाराष्ट्रातलं कुंतल शहर जिंकलं, जे की कुंतल म्हणजे आताचं कोल्हापूर, हे कोल्हापूरला जिंकलं.
अच्छा. हां.
नंतर पुढे गेला सोलापूरला जिंकलं, सोलापूर नंतर दक्षिण कौशल जिंकलं, दक्षिण कौशल नंतर कलिंग जिंकलं.
हां, हां.
असं जिंकत जिंकत त्याने हा साम्राज्य विस्तार त्याने केला, त्यांच्या राज म्हणजे वाकाटकांचा साम्राज्य विस्तार केला त्याने.
पूर्ण खाली-खाली गेला. ते हां. हां, हां.
त्याच्यानंतर गादीवर येतो रुद्रसेन दुसरा.
ओके.
आणि हा रुद्रसेन दुसरा म्हणजे याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर उत्तरेमध्ये एक सर्वात मोठं घराणं होतं तेव्हा गुप्त घराणं.
गुप्त घराणं.
हा, आणि जो पहिला चंद्रगुप्त होता त्या पहिल्या चंद्रगुप्ताच्या मुलीसोबत त्याने लग्न केलं रुद्रसेनने.
हं. अच्छा.
हा, आणि होतं असं की मग म्हणजे भारतामध्ये त्यावेळेस सर्वात मोठं घराणं कोण होतं, ते ते गुप्त घराणं होतं.
हां.
आणि या गुप्त घराण्याच्या पहिल्या चंद्रगुप्ताची मुलगी होती प्रभावती.
हां.
त्या प्रभावतीसोबत हा रुद्रसेन लग्न करतो आणि यांचे बॉन्ड एवढे स्ट्रॉंग होतात, बॉन्डिंग यांचे रिलेशन एवढे स्ट्रॉंग होतात की याच्यानंतर हे गुप्त घराणं आहे ना ते दक्षिण भारतावर आक्रमण करतं आणि पूर्ण दक्षिण भारत जिंकून घेतं.
ओके. हां. हो.
पण या वाकाटकांना ते हात पण लावत नाही, का तर यांचे चांगले रिलेशन संबंध झालेले आहेत आणि ते आयुष्यभर म्हणजे पुढे त्यांना सपोर्ट पण केलेलं आहे त्यांनी.
अच्छा. हां. हां, संबंध झाले. हां. अच्छा.
पण होतं असं की प्रभावती सोबत लग्न केलं ना की चार ते पाच वर्षात याचं निधन होतं रुद्रसेनचं, रुद्रसेन दुसऱ्याचं.
ओह! हां.
आणि याचं रुद्रसेन दुसऱ्याचं निधन झालं.
म्हणजे हां.
त्याच्यानंतर पुढचा जो काळ आहे, पुढची पंधरा वर्ष या राणी प्रभावतीने एक हाती वाकाटकांना सांभाळलेलं आहे.
ओह!
हा, म्हणजे बिना राजाच्या तिने स्वतः
हां, म्हणजे स्वतःच राणी बनून पूर्ण राज्यकारभार सांभाळला.
राज्यकारभार चालवलेला आहे.
क्या बात है!
हा, तर हे म्हणजे हे झाले यांच्याबद्दल, हे राजा आणि राणीबद्दल पराक्रम.
ओके.
हा,
आता ह्यांनी साहित्य आणि कला क्षेत्रात काय-काय योगदान केलं त्याच्याबद्दल काय इतिहासात आहे?
म्हणजे ह्यांचं साहित्य आणि कलाक्षेत्रामध्ये खूप योगदान आहे आपण बोलायला गेलं तर. होतं असं म्हणजे यांच्या काळा यांचा एक राजा होता ज्याचं नाव होतं राजा हरिसेन.
हं. ओके.
आणि या राजा हरिसेनच्या दरबारामध्ये एक ब्राह्मण मंत्री होता ज्याचं नाव होतं वराहदेव.
वराह.
हा, वराहदेव.
आपला अ, ह्या मूव्हीमध्ये कांतारामध्ये.
हा, तसं तर त्याचं नाव होतं वराहदेव.
<laughs> अच्छा.
हा, तर त्या ब्राह्मण मंत्र्याचं नाव काय होतं? वराहदेव.
हां.
आणि वराहदेव काय करतो अ, ज्या अजिंठाच्या लेण्या आहेत, ज्या गोळवाड्याच्या लेण्या आहेत, याच्यामध्ये जेवढी शिल्पकला निर्मिती जी झाली आहे, जेवढी चित्रकला निर्मिती झाली, ही सर्व याने करून घेतलेली आहे.
हां. हां, हां. हां, हां. ओ.
म्हणजे वाकाटकांचा जो इतिहास आहे ना, हा याच्यामुळे आपल्याला भेटतोय असं बोलायला हरकत नाहीये.
अच्छा.
हा, त्याच्यानंतर बोलायला गेलं तर यांचा एक राजा होता ज्याचं नाव होतं, मला तर वाटतं प्रवरसेन दुसरा.
हां.
तर हा प्रवरसेन दुसरा याने ना अ, प्राकृत मरा अ, महाराष्ट्र भाषेमध्ये एक ग्रंथ लिहिला ज्याचं नाव होतं सेतूबंध.
अच्छा.
त्या प्राकृत महाराष्ट्राचं पुढे मराठीमध्ये रूपांतर झालेलं आहे त्या भाषेचं.
अच्छा. ओके. म्हणजे पहिले मराठी भाषा पहिले प्राकृत मराठी होती.
मा- अ, प्राकृत महाराष्ट्र. हा हा तिचं मराठीमध्ये रूपांतर झालंय.
महाराष्ट्र अशी होती. ओके. अच्छा.
तर आणि आपण जे कवी कालिदास बोलतो, हे कवी कालिदास याच्याच दरबारात होते कवी म्हणून.
हां, हां, हां. ओके. ओ.
आणि अ, त्यांनी याच्या दरबारात असतानाच मेघदूत म्हणून एक काव्य लिहिलेलं आहे.
अच्छा.
हा, पुढे यांच्या काही राजांच्याच काळामध्ये अ, म्हणजे मला ते वाटतंय ना अ, सेतूबंध तर मी मगाशी बोललो तुला, आणि आणखी दोन ग्रंथ लिहिले ज्यांचे मला नावं आता आठवत नाहीयेत, अ, हरिसेन आणि हरिविजय.
हं. ओके.
ही अशी अ, म्हणजे काव्यरचना यांच्याच अ, याच्यामध्ये झालेली आहे, प्रवरसेन दुसऱ्याच्या काळामध्ये झालेली आहे.
अ, त्याच्यामध्येच. हां.
आणि बोलायला गेलं ना तर वाकाटकांच्या अ, म्हणजे काय बोलतात कार्यकाळामध्ये महाराष्ट्रामध्ये वाङ्मय निर्मितीला मोठी म्हणजे अ, मोठं महत्त्व आलेलं होतं.
हं. ओके.
म्हणजे हे काव्यरचनावरून तर समजतंच आपल्याला, पण अ, ह्यांनी आहे ना म्हणजे अ, हे वैदिक धर्माच्या, हिंदू धर्माच्या ना अ, म्हणजे काय बोलतात अनुयायी होते.
हां. अच्छा.
आणि हिंदू धर्म आणि संस्कृती जर व- रक्षण करण्याचं या- र- म्हणजे आपल्या संस्कृतीचं रक्षण करण्याचं जर कोणी काम केलं असेल तर या वाकाटकांनी केलेलं आहे.
हां. वाकाटक. अच्छा.
पण दुर्दैवाने पुढे होतं असं की राजा हरिसेन नंतर ह्यांच्यामध्ये ना असे श्रेष्ठ राजे झालेच नाही.
हां. ओके.
आणि राजा हरिसेन नंतर मग होतं असं की यांच्यावर कदम आणि नील नलराजे, सॉरी नील नाही नलराजे, तर कदम आणि नल राजांनी यांच्यावर आक्रमण केलं आणि मग वाकाटकांचं अस्तित्व संपुष्टात आलं.
हं. अच्छा. ओके. आणि हे हे कुठून आलेले राजे?
कदम आणि नल राजे जर जे बोलायला गेलो तर मला ते वाटतं ते उत्तरेमधूनच आलेले.
हां. ओके.
हा, आणि यांनी म्हणजे आजूबाजूच्या यांचे शत्रूच होते आजूबाजूच्या प्रदेशामधले, तर यांनी नंतर मग यांच्यावर आक्रमण केलं, संपुष्ट झालं.
हां. हां, हां, हां. अच्छा. आणि मग संपुष्टात आलं. ओके.
पण एक बोलू शकतो की वाकाटकांमुळे आपला जो अ, म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाला म्हणजे एक अ, काय बोलतात अद्भुत अशा त्यांनी गोष्टी दिलेल्या आहेत आपल्याला.
हां, हां.
अजिंठा जी लेणी आपण बोलतो, ही लेणी म्हणजे आपल्यासाठी आश्चर्यच आहे एक प्रकारचं, आपण या आश्चर्यामध्येच पकड पकडले जातो.
हां, हां. नक्कीच. हां, त्या काळात बनवलेली.
हा, मग त्याच्यामुळे आपण त्यांचा इतिहास कुठेतरी ना हे नाही करू, विसरू नाही शकत आपण.
विसरू नाही शकत.
हा, आपण आज थोडाफार अ, ते हे करायचाच प्रयत्न केला आहे नाही का, त्यांच्या आठव हा, ते करायचा प्रयत्न केला.
नक्कीच. हां, हां. स्मरण. <chuckles> तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इतिहासाच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.